सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या नदीवेस नाका परिसरात चार दिवसांपूर्वी झालेल्या एका अल्पवयीन मुलावर प्राणघातक हल्ल्याप्रकरणी आदित्य चंद्रकांत सोनुले याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज सोनुले याला ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. नदीवेस नाका परिसरात चार दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमाराला एका अल्पवयीन तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. यात प्रसाद कामे, वय सतरा, राहणार जुना कागवाडेमळा नदीवेस, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नात्यातल्या बहिणीला पळवून नेलेल्या आदित्य चंद्रकांत सोनुले या तरुणानं हा हल्ला केल्याचं जखमी युवकानं सांगितलं असून सोनुले हा त्याच्या पत्नीला नशा करून वारंवार मारहाण करत होता. ही माहिती प्रसादला कळताच त्यानं आदित्य सोनुले याला जाब विचारला होता. दरम्यान यावेळी त्यांच्यात वादावादी झाली होती. तसंच प्रसाद याला जीवे मारण्याची धमकीही दिली होती. मात्र त्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि रात्रीच्या वेळी जेवण करून प्रसाद हा नदीवेस नाका परिसरात असलेल्या स्वामी समर्थ केंद्राजवळ बसला असताना आदित्य सोनुले त्या ठिकाणी येऊन प्रसाद याच्यावर धारधार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करत गळ्यावर, कानावर आणि हातावर वार केले. या हल्ल्यात प्रसाद कामे हा गंभीर जखमी झाला. स्थानिकांनी त्याला जखमी अवस्थेत I G M रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान आदित्य सोनुले हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याआधी त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे घटनेचं गांभीर्य ओळखून शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान करत कोणताही पुरावा हाती नसताना कौशल्यपूर्वक शोध मोहीम राबवत अखेर संशयित आरोपी आदित्य सोनुले याला ताब्यात घेतलं असून आज त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे.